नमस्कार, रामकृष्ण हरी. vanaspticiolakh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसं आहे? आज सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तुम्हाला माहीत आहे, आपला vanaspticiolakh हा जो यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे जंगलामधील वनस्पतींची ओळख, वनस्पतींचे आयुर्वेदिक औषधी उपाय, घरगुती नुकसे, तोडगे, तांत्रिक उपाय तसेच काही घरगुती उपाय माहिती मी आपल्याला ह्या आपल्या चॅनलच्याद्वारे देण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आपण अजून कोणी ह्या vanaspticiolakh YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा दुसऱ्यापर्यंत हा व्हिडिओ, कारण एकमेका सहाय्य करू अवघे दुरावा सुपंथ ह्या संत वचनाप्रमाणे. आणि बघा, तुम्हाला मी आज एकदम एक जबरदस्त साधा सोपा सरळ असा एक उपाय सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा संपूर्ण बघायचा आहे. पूर्ण व्हिडिओ बघून उपाय करा. आधे अधुरे अर्धवट माहिती बघून उपाय करू नका, कारण अर्धवट माहिती बघून उपयोग केले आणि तुम्हाला रिझल्ट आला नाही किंवा काही उलटं फुलटं झालं तर त्याच्या बदल्यात मी किंवा आपला चॅनल त्याला जबाबदार राहणार नाही. तुम्हाला मी स्पष्ट सांगतोय. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघायचे, व्यवस्थित बघा. एकदा कळलं नाही तर दोनदा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघून सांगितलेला उपाय व्यवस्थित तुम्हाला करायचा आहे. तर मी आज तुम्हाला एकदम जबरदस्त असा एक उपाय सांगत आहे. तुम्हाला जर नायटा झाला असेल, तुम्हाला गजकर्ण झालं असेल, तुम्हाला इसब झाला असेल, तुम्हाला हाडीव्रण झालं असेल, नाडीव्रण झालं असेल, तुमच्या पायाला भेगा पडल्या असेल, हाताला जळवात झाला असेल, पायाच्या भेगा फाटणे, पायाला भेगा पडणे, हाताला भेगा पडणे, नाडीव्रण असे पुरळ येणे, हाडीव्रण, हाडावर पुरळ येणे, नाडीवर पुरळ येणे, त्याचप्रमाणे गजकर्ण, नायटा, इसब असे हे जे चर्मरोगाचा हा जो आजाराचा प्रकार आहे याच्यावर तुम्ही मेडिकलमध्ये अनेक औषधं घेऊन दमले असाल, थकला असाल, टूब गोळ्या खाऊन दमला असाल, तर याच्यावर मी एकदम रामबाण असा उपाय केलेला आहे. अनुभवसिद्ध उपाय आलेला आहे. हा उपाय मी केलेला आहे आणि मग सांगितले. मी आधी करतो आणि मग सांगतो. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेल गळे. बघा, हा उपाय मी केलेला आहे आणि मग तुम्हाला मी सांगत आहे, नुसता ऐकून किंवा वाचून सांगत नाही. तर बघा, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गाजर सर्वांना माहीत आहे. काय करायचं आहे, गाजर सर्वांना माहीत आहे. तर गाजराचा रस काढायचा आहे, गाजर घ्यायचा आहे, गाजराचा अंतरस, गाजराचा रस काढायचा आहे आणि त्या रसामध्ये थोडीशी मध टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे. लक्षपूर्वक आहे का, गाजराचा रस काढून त्याच्यामध्ये मध आणि साखर समप्रमाणात टाकून चांगलं घोटून घ्यायचं. 101 आट्टे मारायचे, ते घोटून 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 त्याचा मलम तयार होतो. काय होतो, असा त्याचा मलम तयार होतो. तो मलम डबीमध्ये किंवा बाटलीमध्ये भरून ठेवू शकता आणि तो मलम मग तुमचा नाडीव्रण असेल, हाडीव्रण असेल, गजकर्ण असेल, नायटा असेल, चट्टा असेल, पायाच्या भेगा असतील, हाताच्या भेगा असतील, त्याच्यावरती हा मलम तुम्ही लावा. हा मलम लावल्यानंतर तुमचा एक हप्त्यामध्ये सगळे पूर्णपणे सांगितलेले आजार बरे होऊन जातील. परंतु हा उपाय आपण केला पाहिजे. गाजराच्या रसामध्ये मध आणि साखर टाकून चांगलं घोटून त्याचा मलम तयार करा आणि तो मलम तुम्ही इसबासाठी वापरा, गजकरण, खाज, खुजली, नायटा, चट्टा, हातापायांच्या भेगा पडतात त्याच्यासाठी तुम्ही जर वापरताय तर मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो तुमचे सगळे आजार पूर्णपणे बरे होऊन जातील. हा पहा, असा हा गाजराचा उपाय. ज्यांना गाजर माहीत नाही त्यांना इथे मी त्याचे फोटो किंवा व्हिडिओ दाखवतोय. गाजर असं असतं, हे गाजर आपण भाजीमध्ये रोजच्या आहारामध्ये वापरतो, पण त्याचा उपयोग आपल्याला माहीत नाही, तर त्याचा असा उपयोग करून आणि आपण हे आजार बरे करू शकता. गाजराचा मी दुसरा उपाय सांगतो. तुम्हाला जर हृदयविकार असेल, अटॅक असेल, बीपी असेल, बघा हृदय बीपीचा त्रास असेल, छाती हृदयासंबंधीचे काही आजार जर असतील तर त्यासाठी काय करायचे, गाजर भाजून घ्यायचे. आहारामध्ये चुलीवर किंवा भट्टीमध्ये काय करायचे, गाजर भाजून घ्यायचे. भाजून घेतल्यानंतर वरची जी साल आहे ती छिलके ते काढून टाकायची आहे, ती आतमधली गुठळी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची आहे आणि चांगलं घोटून घोटून चांगलं बारीक चटणी करायची आहे. आणि अशी एक चटणी, एक चमचा दोन चमचे चटणी रोज सकाळी तुम्हाला खायची आहे. असा उपाय तुम्हाला एक महिन्यापर्यंत करायचा आहे. किती? एक महिन्यापर्यंत गाजर भाजून आतली गुठळी तिच्यामध्ये साखर टाकून वाटून जर खाता एक महिन्यापर्यंत तर तुमच्या हृदयासंबंधीचे असणारे सर्व प्रॉब्लेम, सर्व आजार पूर्णपणे बरे होऊन जातील. हा उपाय आपण आधी करून बघा आणि रिझल्ट नाही आला तर मग कमेंट करा. लोक काय करतात, उपाय न करता कमेंट करतात. तू करून बघ आधी, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. बघा, हा एक हृदय विकारासाठी एकदम रामबाण आणि जबरदस्त उपाय मी साधा सोपा सरळ भाषेतला सांगितला आहे. हा उपाय तुम्ही करून बघा. दुसरा उपाय गाजराचा असा आहे, तुमच्या घरी गाई म्हशी असतील आणि दूध कमी देत असतील तर भरपूर प्रमाणामध्ये गाई म्हशींना गाजरं खाऊ घाला. गाजरं खाऊ घातल्याने गाई म्हशी भरपूर दूध देतात. हा एक अनुभवसिद्ध उपाय मी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे सांगितलेला आहे. हे सगळे उपाय करून आपण सुखी व्हा, आनंदी व्हा, रोगमुक्त व्हा, तंदुरुस्त राहा, सुखी राहा, आनंदी राहा, समाधानी राहा. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.